छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानाबद्दल अप्पर जिल्हाधिकारी यांना निवेदन. सध्या महाराष्ट्रात कोणीही यावं आणि महापुरुषांबद्दल वाईट साईट बरडायचं हा ट्रेंड सुरू आहे. अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबाबत व महाराजांच्या कामगिरीबाबत शंका उपस्थित करून महाराजांचाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचा अपमान केला आहे, म्हणून त्याच्यावर कारवाई व्हावी. यापुढे अशी वादग्रस्त वक्तव्य कोणी करू नये आणि तसं केल्यास त्यांच्यावर कारवाई करावी, अशा आशयाचे निवेदन सर्वपक्षीय कार्यकर्ते व शिवप्रेमींनी अप्पर जिल्हाधिकारी यांना दिले.
2 दिवसापूर्वी राहुल सोलापूरकर याने छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एक आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. त्याचा उल्लेख करणं योग्य ठरणार नाही असं वक्तव्य करून त्यांनी छत्रपतींचा अवमान केलेला आहे. त्याच्या निषेधार्थ मालेगाव तालुक्यातील तमाम शिवप्रेमींच्या वतीने या ठिकाणी निवेदन देऊन त्याचा निषेध करण्यात आला व अशा व्यक्तीवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांच्या विचारावर काम करतो. या महाराष्ट्रात, पुरोगामी महाराष्ट्रात, फुलेशाहू आंबेडकर विचारसरणीवर चालणाऱ्या या महाराष्ट्रात अशा प्रकारे महापुरुषांचा अवमान सहन केला जाणार नाही असा संदेश या ठिकाणून आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे. महाराष्ट्र सरकारला, राज्याच्या गृहमंत्र्यांना आम्ही विनंती करू इच्छितो की कोणत्याही राष्ट्रपुरुषाचा अशा प्रकारे अवमान करणाऱ्या व्यक्तीवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा अशी विनंती मालेगावच्या जनतेच्या वतीने मान्य मुख्यमंत्री व मान्य गृहमंत्री यांना या ठिकाणून करत आहोत.